नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या मोर्चाचं काय झालं, पंधरा जुलैच्या मोर्चाचं काय झालं हा या विषयावरती हा व्हिडिओ आहे. तर आत्ता वाजले तीन वाजून पंचेचाळीस मिनिटं. तर सुरुवातीपासून मी सांगतो काय झालं की आज पी डब्ल्यू डी ग्राउंडवरून नवी सांगवी इथून सात वाजता सगळं ज- जमवून मुंबईसाठी निघायचं असं नियोजन होतं. तर सात आठ वाजेपर्यंत जवळजवळ सगळे लोक इथं पी डब्ल्यू डी ग्राउंडमध्ये सगळे जमा झाले आणि पोलीस पण सकाळ सकाळच आले होते. तर त्यांनी त्यांचा काय प्लॅन आहे हे, हे आम्हाला कळून दिलं नाही. सगळे लोक ग्राउंडच्या आतमध्ये गाड्या लाईनी करून नियोजन करण्यासाठी किंवा जे इन्स्ट्र इन्स्ट्रक्शन मिळणार होते केशव सरांची किंवा आजचं प्लॅनिंग कसं आहे त्यासाठी सगळे आतमध्ये गाड्या घेऊन आले. पोलिसांनी पण आतमध्ये सगळ्या गाड्या येऊन दिल्या आणि ज्यावेळेस मोर्चा निघायची वेळ आली त्यावेळेस पोलिसांनी चारही आपलं तिन्ही गेट ग्राउंडचे बंद केले. जे मेन गेट होतं तिथं पिंजरा आडवा लावला, बॅरिगेटिंग लावून बंद केलं आणि तिथून मुंबईसाठी निघून देत नव्हते. ज्यावेळेस त्यांची विचारपूस करण्यात आली त्यावेळेस त्यांचं असं म्हणणं होतं की कायदा आणि सुव्यवस्थेचा भंग होईल, इतक्या गाड्या मुंबईला जर गेल्या तर एक्सप्रेस वे जाम होईल, मुंबई जाम होईल असं त्यांचं म्हणणं होतं. पण केशव सरांनी भरपूर ट्राय केला, त्यांना गॅरंटी देण्याची प्रयत्न केला की
सगळे लॉ पाळतो आम्ही, कुठल्याही प्रकारे व्हायोलेशन होऊन देणार नाही. तुम्हाला विनंती की तुम्ही आम्हाला आमचे हक्क नाही सर, उपयोग झाला असता.
निवेदन पोहोचवायचं सोय करू.
कसं आहे, लाखो लोकांच्या मुंबईमधनं पण अनेक लोक येत आहेत, नागपूरवरून येतात, लाखो लोकांच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे सर.
नागपूर, सातारा, ऑल ओव्हर महाराष्ट्रातलं सगळे येणार आहे. फक्त आता इथं अडवून काही उपयोग होणार नाही.
आणि सगळ्या राजकीय पक्षांच्या वाहतूक संघटना सुद्धा आंदोलनात सहभागी आहेत, त्या ऑलरेडी पोहोचत आहेत.
इथं ब- इथं असं इथं बंद केलं, बाकी सगळे महाराष्ट्रात तिथे येणार आहे. आम्ही इथं थांबून उपयोग नाही ना मग.
ते बंद होणार असं नाही, उलटे ते लोक तिकडे रस्त्यावर कारण की आंदोलनाचं नेतृत्व माझ्याकडे आहे, मी अध्यक्ष संपूर्ण संघटनेचा राज्य तर उलट तिकडे प्रॉब्लेम क्रिएट होईल.
हा, आम्ही कंट्रोल इकडे आले म्हणजे तिकडले इकडे आलं तर अजून गोंधळ होईल.
ते लोक ऑन the way चक्काजाम करतील जे ऑन the way en route आहे टुवर्ड्स आझाद मैदान, कारण की ते माझ्या कंट्रोल माझ्या कंट्रोलमध्ये हा मॉब आहे ज्यांना मी लाईनीमध्ये शांतपणे घेऊन जाऊ शकतो. ते ते समोरच नाही आहेत.
किती गाड्या
किती गाड्या आपल्या दीडशेच्या आसपास गाड्या असतील. आम्ही अत्यंत शांत आहे. तुम्ही मगाशी पण बघितलं, माझा तो स्वभावच नाही आहे. मला जर का ऐका ना, मला जर का चक्काजाम करायचं तर मी आधी इन्फॉर्म केलं असतं.
तुम्ही शांततेत नाही हा विषयच नाहीये. तुम्ही चर्चा करता ह्याचा अर्थ तुम्ही शांततेतच आहे ना.
एक्झॅक्टली सर, एका लाईनीमध्ये आमचा हा पण प्रत्येक आमच्याकडे पण स्क्रॅच पडून आहे, आमची पडलं तर या लोकांना लोन काढून भरायला लागेल.
नुकसान आहे ना.
हा, म्हणून अत्यंत शांतीमध्ये दहा दहा वीस वीस फुटाचं अंतर गाड्यांमध्ये ठेवून आम्हाला, आम्ही काय मगाशी म्हटलं, आपल्याला पाच सात सहा तास लागले तरी पण चालेल, कोणी कोणाला ओव्हरटेक करणार नाही. एका लाईनमध्ये तिकडे पार्किंगची व्यवस्था झालेली आहे. तिथले जे संबंधित पोलीस स्टेशन त्यांच्या हद्दीमध्ये खूप जागा आहे, त्यांनी सांगितलं आम्हाला कमसे कम सहा हजार गाड्या मावतील. तर तिथे आमच्या मुंबईत आलेल्या दीड एक हजार गाड्या आमच्या गाड्या तिथे मावतील, नाही मावल्या. आणि आम्ही हे पण आम्ही हे पण ठरवलेलं आहे की गाड्या लांब लावून आपण ट्रेननी जाऊ, कारण की आपल्याला व्ही व्ही I P area मंत्रालय तो बिलकुल आपल्याकडनं ब्लॉक नाही झाला पाहिजे. आम्ही गाड्या कुठं लावणार आहे?
अरे हो फटांगरे, फटांगरे,
दोन मिनिटं सर. हो सर, सर
फटांगरे, ओ फटांगरे,
आम्हाला चर्चा करण्यासाठी संधी तर देणार सर. अशा प्रकारे तुम्हीच जर का मॉबला उचकलं तर आम्ही कशी काय चर्चा करणार सर?
तुम्ही तुम्ही सर सर तुम्ही त्यांना बोलू नका.
तुम्हाला हात जोडून विनंती आहे ना सर, अधिकार आहे, संविधानाने दिलेला आहे.
हो सर, तुम्ही बोलू नका त्यांना. तुम्ही शांत बसा, त्यांना सांगा शांत बस म्हणून.
हे मित्रांनो, पुढच्या तीन चार तासामध्ये आम्ही तिथं पोहोचू आणि विषय संपून जाईल. लॉ अँड ऑर्डरसाठी पोलीस यंत्रणेवरती कुठलाच ताण राहणार नाही, हे माझ्या तुमच्याकडनं माझ्याकडे तुम्हाला गॅरंटी आहे, ग्वाही आहे. आणि आमचं जर का डोक्यामध्ये काही चुकीचं असलं तर आम्ही कशाला पार्किंगची व्यवस्था नाही एवढं करत बसलो असतो. ज्यांच्याकडे मॉब नसतो त्यांना स्टंट करावं लागतं. आमचे हजारो लोक तिकडे ऑलरेडी जम जमतात. तर संपूर्ण महाराष्ट्रातले लोक प्रक्षुब्ध होतील सरकारबद्दल. अजून ते विधेयक पास व्हायचंय पूर्णपणे, त्याचं नोटिफिकेशन निघायचंय. आंदोलनाला आत्ताच तुम्ही विरोध करायला लागले तर कसे काय लोक जगणार राज्यामध्ये? जर तुम्ही आझाद मैदानची रितसर परवानगी घेऊन आम्ही आझाद मैदानच्या आत जाऊन आंदोलन करणार आहे, त्याला पण तुम्ही आता रोड मोड ऑफ ट्रान्सपोर्ट तोच आहे. आमच्याकडे पैसे नाही, आम्ही एसीचे फक्त अवेलेबल होते बत्तीसशे रुपयाचे कोच आम्ही कसे बुक करणार? आम्ही आमचे तीनशे तीनशे वर्गणी काढून चाललोय आमच्या गाड्यांमध्ये. तुम्ही आम्हाला इथे एस टी महामंडळाच्या बसेस आणून द्या, आम्ही त्यांना तीनशे तीनशे रुपये देतो, आम्ही त्यातून जातो, आम्हाला काय हरकत नाही. फक्त लवकर द्या. आम्ही तिकडे वरिष्ठ आयुक्तांना वगैरे सांगितलं की आम्ही येतोय, आमची मिटिंग लावून द्या. त्यांनी मिटिंग लावून दिली, मुख्यमंत्र्यांनी विषय ऐकला, आम्ही एकशे वीसच्या स्पीड रिटर्न. पण आमचा अधिकार हिरावून घेऊ नका, तुम्हाला विनंती
विनंती अशी आहे.
नाही सर. हे बघा, हे हे लोक इथे जमलेत ना, हे लोक असे जमले नाहीयेत की मी काल बोललोय.
प्रतिनिधी वगैरे जाणं ठीक आहे.
नाही नाही, आंदोलन सर राज्यभरातलं सगळे लोक आंदोलन अधिकारच आहे सर तो आमचा. म्हणजे तो कोणीच हिरवून, तो सुप्रीम कोर्ट पण हिरवून घेत नाही आंदोलन करण्याचा अधिकार. आम्ही कुठे रस्त्यावर निदर्शने नाही, मोर्चा नाही, बोर्ड नाही, गाड्यांवरती स्पीकर नाही, तुम्ही बघितलं असेल ते तयारीच नाही, ते करायचं पण नाही.
सगळे इथं आले तर बरं सुव्यवस्था अजून परत प्रॉब्लेम नको व्हायला. आमचं तेच म्हणणं आहे.
पण आपली सिस्टीम एवढी करप्ट झालेली आणि विशेषतः आणि विशेषतः कर्तव्यावरती असलेले पोलीस कर्मचारी, मी बोलतोय शिपाई दर्जाच्या अधिकाऱ्यांबद्दल बोलत नाही, जे कर्मचारी आहेत ते तर आपलेच भाऊबंद आहेत, आपण एकत्र जेवतो, तर त्यांच्या मनात आपल्याबद्दल चांगली भावनाच आहे. त्यांना फक्त असं वातावरण करू नका त्यांना त्यांच्या वरिष्ठांचे काहीतरी आदेश येऊन मग कळतंय ना, मला त्यांच्यावर पूर्ण विश्वास आहे. तर त्यांना सहकार्य करा, ते आपलीच माणसं आहेत, फक्त वर्दीमध्ये लक्षात ठेवा तर आपलेच भाऊबंद आहेत. त्यांचे अनेक बंधू या व्यवसायात आहेत, तुम्हाला माहिती आहे, तुमचे पण बंधू असतील तिथे अनेक. शांत. येस.
आम्ही सगळे नियम पाळू, एका लाईनीत जाऊ असं सरांनी वेळोवेळी त्या सरांना कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न केला, पण ते कुठे कुठल्याही प्रकारे ऐकण्याच्या मनस्थितीच नव्हते. आता तीन वाजून पंचेचाळीस मिनिटं झालेली आहेत, अजूनपर्यंत एकही गाडी ग्राउंडच्या बाहेर पडलेली नाही. पण सरांनी त्याच्यावर तोडगा म्हणून का तर नियमाने आपल्याला आंदोलन करण्यापासून कोणी थांबवू शकत नाही, तर त्यांनी त्याचा उपाय म्हणून काय सांगितलं की तुम्ही गाड्या घेऊन जाऊ शकत नाही, तर त्यांनी बसेस अरेंज करून दिल्या. तर तीन बस लक्झरी बसेस पुण्यातून मुंबईसाठी गेलेल्या आहेत. पण कसं आहे की हा हे हा प्रकार एक प्रकारे आपलं आंदोलन जितक्या प्रमाणात पुण्यामध्ये गाड्या जमा झाल्या ते हाणून पाडण्याचाच प्रयत्न होता. का तर निम्म्यापेक्षा जास्त गाड्या अजून पण इथंच येतं पी डब्ल्यू ग्राउंडमध्ये. जे लोक पुण्यावरनं मुंबईला गेलेत बसेसमध्ये ते फार कमी गेलेत. आणि एका प्रकारे गव्हर्नमेंटने किंवा पोलीस प्रशासनाने आपल्यासोबत धोका केलाय असं म्हणू शकतो आपण. का तर मला हेच सांगायचं पोलिसांना की बुवा आम्ही ज्या ज्या गोष्टीसाठी लढतो ती गोष्ट कोणालाच म्हणजे पचन होत नाहीये, सगळ्यांच्या पोटातच दुखत आहे असं वाटतंय. ज्या प्रकारे पुणे पोलीस प्रशासन आमच्याशी असं वागलंय का तर काल किंवा परवा दिवशी याच्या अगोदर सगळ्यांना माहित होतं की आज असं अशा प्रकारचं आंदोलन आहे. पोलीस प्रशासन केशव सरांना किंवा I G F टीमला कालच सांगू शकत शकलं असतं की बुवा तुम्ही अशा अशा प्रकारचा मोर्चा नाही काढू शकत, आमचा कायदा सुव्यवस्थेचा भंग होतोय. ऐन टायमिंगला तुम्ही गाड्या अडवून पिंजरा आडव लावून हे सगळा प्रकार करताय, याचा मतलब काय होतो? याचा पुणे पोलीस प्रशासनाने बारीक विचार केला पाहिजे. तुम्हाला काल कळत नव्हतं का? संध्याकाळी जरी असं सांगितलं असतं तर नाही तुम्ही का तर याची रीतसर परवानगी केशव सरांनी काढलेली आहे. आझाद मैदानला पार्किंगची व्यवस्था सगळी झालेली होती, तिथं म्हणजे सगळ्या परवानगी काढलेल्या असतात. काहीच कारण नसताना उगाच कायदा आणि सुव्यवस्थेचं कारण देऊन पुणे पोलिसांनी आतापर्यंत गाड्या थांबवून ठेवलेल्या आहेत. आता त्या कशा कशामुळे ठेव थांबवून ठेवल्यात किंवा त्याच्या मागे कोणाचा हात असू शकतो ह्याला आपल्याला आपल्याला जास्त सांगायची गरज नाही. का तर रेट वाढलं तर कोणा कोणाच्या पोटात दुखत आहे हे पण सगळ्यांना माहिती आहे. पण विषय काय आहे की बुवा एक सर्वसामान्य माणसा माणसाची जाणीव ठेवून पोलीस प्रशासनाने वागायला पाहिजे होतं, या गव्हर्नमेंटनी पण वागायला पाहिजे किंवा जे कोणी नेते आहेत जे ज्यांच्या हातात नेतृत्व आहे त्यांनी पण हे या गोष्टीची जाणीव ठेवून वागायला पाहिजे. का तर जे पुणे आरटीओने किंवा जे जी आर पास झालेला आहे त्यानुसार पंचवीस रुपये किलोमीटरनी रेट देणं हे आरटीओच म्हणणं आहे. गव्हर्नमेंटची सही आहे त्याच्यावर सरांची की बा तुम्ही पंचवीस रुपये किलोमीटरनी रेट घेऊ शकताय. तर ओला उबेर कंपन्या लायसन नसताना सुद्धा जर अशा प्रकारे मनमानी करून आपल्याकडून अशी पिळवणूक करत असतील तर याला जबाबदार कुठं ना कुठं गव्हर्नमेंट नाहीये का? हे तुम्हाला असं चुकीचं वाटत नाही का बाबा असं कंपनी आपण रेट काय मंजूर करून दिलाय, कंपन्या रेट कोणता लावतायत? <clears throat> बाईक टॅक्सीचा दुसरा मुद्दा जो आहे तो तुम्हाला हेच बेसिक गोष्ट माहित नाही का, ती व्हाईट नंबर प्लेट येते आणि परमिट गाडीला चालण्यासाठी टॅक्स लागतो, इन्शुरन्स लागतो, फिटनेस, या सगळ्या गोष्टी पण मॅटर करतात. जर बाईक टॅक्सी महाराष्ट्रात आली तर त्यांना फक्त इन्शुरन्सच लागतो, बाकीचं काहीच लागत नाही. जर तुम्ही जर प्रायव्हेट गाडीला जर ओला उबेरमध्ये चालण्याची परवानगी देत असाल तर ठीक आहे बा, सगळ्यांना सारखे नियम असं होईल. पण आम्हाला टॅक्स भरायचा, इन्शुरन्स बी भरायचा, पांढरा शर्ट घालायचा, जीपीएस बी लावायचं, ह्या सगळे नियम आम्हालाच. आणि बाईक टॅक्सीला असं खुलेआम सोडून द्यायचं, त्याला काहीच नियम नाहीत. फक्त आम्हालाच रोड टॅक्स किती आहे तुम्हाला सांगायची गरज नाही. दर महिन्याला आपण आठ हजार रुपये रोड टॅक्स भरतो. <clears throat> Insurance private गाडीपेक्षा आपला दहा हजारांनी महाग असतो. या सगळ्या गोष्टी एक्स्ट्रा देऊन सुद्धा जर आम्हाला आमच्या वाट्याचा बिझनेस मिळत नसेल तर ते कुठं ना कुठं चुकीचं आहे असं वाटत नाही का गव्हर्नमेंटला? पोलिसांनी आता इथे अशा प्रकारे फिल्डिंग लावून ठेवलेली आहे. आता म्हणजे पावणे चार वाजले तर अजून एक पण गाडी निघून दिलेली नाही. आणि समजा ज्या गाड्या बाहेर आहेत लावलेल्या त्यांना त्यांनी मुंबईला जाऊ नये म्हणून तळेगाव एक्सप्रेसवेचा जो तळेगाव टोल नाका आहे तिथे सुद्धा एक का दोन पिंजरे जाऊन थांबलेले आहेत. तिथून पुढे सुद्धा गाड्यांना जाऊन देत नाहीत.
वर बोलून आलं यांनी पी एस I Patil त्यांनी.
टोल नाक्याला आता पिंजरा गाडी आलेली आहे. बघितले, दाखवले. बघा आता काय करायचं निर्णय, का प- परत रिटर्न पुण्यात येऊन पुन्हा बंद करायचं? निर्णय घ्या लवकरात लवकर. मला तर वाटतंय आता पुणेच बंद करायला पाहिजे आपण.
मी आहे सरकार या गोष्टीला.
आतंकवाद्यांची सुद्धा इतकी म्हणजे आतंकवादी आल्यावर सुद्धा इतक्या गाड्या यायच्या नाहीत, अशा गाड्या आलेल्या आहेत तिथं. ते इंग्रजांच्या काळात होतं की बुवा असं एकदा मी ऐकलंय की बुवा इंग्रजांनी असंच ग्राउंडला चारी बाजूने घेरलं ना, फायरिंग चालू केली मग सगळ्या गाड्यांवर. तशीच परिस्थिती, फक्त पोलिसांच्या हातात आता बंदूकच नाही, नाही तर फायरिंगच करायची राहिली. म्हणजे तीन गाड्या इथं पिंजरा आले तर मोठं मोठं, पाच सहा गाड्या फोर व्हीलर चारी बाजूने ग्राउंडचे पोलीस आहेत, एकाला सुद्धा गाडी बाहेर जाऊन दिली नाही. म्हणजे एखाद्याला इमर्जन्सी सुद्धा असू शकते, त्याची काय गोष्ट नाही. आपण म्हणलं ना आम्हाला घरी जायचंय, मुंबईला नाही जायचंय, तरी सुद्धा पोलीस बाहेर जाऊन देत नाहीत कोणालाच. इथं आता कमीत कमी पाचशे लोक तरी असतील, अं, दोन तीनशे गाड्या इथं आता ग्राउंड मध्ये असतील. तर अजून सात वाजल्यापासून आलेले लोक अजूनच्या अजून इथेच आहेत. पुण्याला तीन बसेस गे मुंबईला तीन बसेस गेलेल्या आहेत पोलिसांच्या म्हणण्याप्रमाणे. का तर नियमाने आपल्याला आंदोलन करण्यापासून हा आपल्या संविधानाने दिलेला हक्क आहे की बा आपण आपल्याला आंदोलन करण्यापासून कुणी थांबवू शकत नाही. त्याला त्याला ह्यांनी पळवाट काढली की तीन बसेस अरेंज करून दिल्या, तीन बसेमध्ये काहीच नाही, काय काहीच लोक गेलेले नाही इथं. इथं बऱ्यापैकी लोक अजून पण असेच आहेत. अजून सुद्धा यांनी जर जाण्या जाऊन दिल्या गाड्यांना तर अजून सुद्धा बऱ्याच लोकांची मनस्थिती किंवा जवळजवळ सगळ्याच लोकांची मनस्थिती अशी आहे की आता सध्या ह्या टायमिंगला सुद्धा ते मुंबईसाठी निघू शकतात. म्हणून पोलिसांनी अजून पण कुठूनच म्हणजे सगळ्या ठिकाणी पोलीस उभा आहेत, कुठूनच जाण्याची संधी नाही.
ज्या लोकांनी हे आदेश दिलेत की बा हे आंदोलन आंदोलन हाणून पाडा, त्यांनी या गोष्टीवर विचार करायला पाहिजे. मित्रांनो, तुम्ही समजा लय इमानदार ऑफिसर आहेत असं आपण गृहीत धरू, तसे तर नसतानाच पण समजा गृहीत धरू, तर उद्या समजा एखादा माणूस बिना लायसन चालव लायसनचा गाडी चालवताना आढळला तर तुम्ही त्याला फाईन मारता का असं सोडून देतात? नाही नाही आता ह्या ह्या बारचीनी लायसन नाही तुझ्याकडे, पण पुढच्या वेळेस लायसन काढ असं म्हणता का? नाही, तुम्ही म्हणता लायसन नाही पाच हजार रुपये फाईन काढ. तसं ओला उबेर कंपन्यांकडं पुण्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये लाय धंदा करायचं लायसन आहे का? याचं उत्तर ज्यांच्या हातात हे आहे ना त्यांनी द्यावं. आणि जर नसेल तर तुम्ही असे मोकारपणे असं तुम्ही कस कोणत्या आधारावर ओला उबेरला पुण्यामध्ये धंदा करू देऊ शकता? ओला उबेरनी धंदा करू नये ह्या मताचा मी नाहीये, पण कुठंतरी त्याला नियम असावात, कायदे असावात. सगळं तुम तुम्ही पण दोन रुपये कमवा, आम्हाला पण दोन रुपये कमवू द्या. आता यांचा बिझनेस करण्याचा फॉर्म्युला हा आहे की तुम्ही मेले तरी चालतील, काही अडचण नाही, आमचं पोट भरलं भरलं ना ओके, काही विषय नाही. ओलामध्ये इतका फ्रॉड चालू आहे, उबेरमध्ये इतका फ्रॉड चालू आहे, आणि ह्या गोष्टी सरळ सरळ मोठ्या मोठ्या लोकांना माहीत आहेत, तरी पण कोणीच या गोष्टीवर काहीच बोलत नाहीये. आमच्यासाठी फक्त केशव नाना क्षीरसागर हेच एकमेव असं व्यक्तिमत्व आहे की जे टॅक्सी ड्रायव्हरांसाठी तळमळीने लढत आहे आणि त्यांना साथ देण्यासाठी लोक पदर खर्चाने मुंबईसाठी इथं कोण पैसे देऊन बोलवलेलं नाहीये, पदर खर्चाने सगळे लोक जवळजवळ पाचशे गाड्या जमल्या असतील सकाळी इथं, तर पाचशे गाड्या पदर खर्चाने मुंबईसाठी जाणार होत्या. तर तुम्हाला काय भेटणार असं हे गाड्या थांबून? समजा आमचं जे नियोजन होतं ते वरिष्ठांशी होतं आणि सगळं आमचं शांततेत वातावरण पार पडणार होतं. म्हणजे कुठंही आमचं आतापर्यंत I J F टीमने कितीतरी आंदोलनं केली, असं कुठंच हानमार किंवा तोडफोड झालेली नाहीये. तर कोणत्या आधारावर तुम्ही थांबवून ठेवलं हे मला काही समजलं नाही. <clears throat> Mumbai, Pune, Nashik, Nagpur या सगळ्या ठिकाणांवरून टॅक्सी ड्रायव्हर सगळ्यांची तीच बोंबे, सगळ्या ठिकाणांवरून मुंबईसाठी येणार होते, पण पुणे पोलिसांनी एकदम घाण कार्यक्रम केलेला आहे किंवा मनमानी केलेला आहे असं सुद्धा म्हणू शकतात. का तर आपल्याला ह्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीच आंदोलन करण्याचा जन्मसिद्ध हक्क दिलेला आहे आणि आपण शांततापूर्वक आंदोलन करणार होतो. केशव सर त्या पोलिसाला सांगून सांगून दमले, तर आम्ही सगळी सुव्यवस्था पाळतो, एकही नियम तोडणार नाही, तुम्ही त्या व्हिडिओत पाहू शकताय. पण तरी सुद्धा त्या पोलिसाला काही फरक पडत नाही. याच्यावरून त्या पोलिसाची नियत कळते हो की बुवा त्याला किती तळमळ आहे पोलिसांची, आपलं टॅक्सी ड्रायव्हरांची. कष्ट अशा लोकांना कष्टकऱ्यांची काहीही देणं देणं नसतं. तुम्ही मेले तरी जमतील किंवा जगले तरी जमतील असं त्यांची मनस्थिती असते. आम्हाला आमची पोटं भरतायत ना बस, बाकी काही नाही, एवढंच म्हणून चालायचं.
ठीक आहे, चालतंय. जर माझा व्हिडिओ जर मोठ्या माणसापर्यंत कोणी प- कोणापर्यंत पोहोचला तर एकदा टॅक्सी ड्रायव्हरच्या आयुष्यात तुम्ही डोकावून पहा. आता सध्या ओला उबेर किती रुपये रेट देते या गोष्टीवर तो या गोष्टीवर पण तुम्ही बारीक विचार करा. जर माझ्या गोष्टीत एक टक्के जर सत्यता वाटत असेल ना, तर नक्की या अ, ओला उबेरच्या रेटमध्ये किंवा यांच्या मनमानी कारभारावर काहीतरी आळा बसेल अशी मी अपेक्षा करतो. धन्यवाद.